नमस्कार शेतकरी मित्रांनो, या तीन जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे कोणते तीन जिल्हे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. शेतकऱ्यांनो, या तीन जिल्ह्यातील सरसकट अति अतिवृष्टी नुकसान भरपाई बँक खात्यात जमा. यावर्षी राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, विशेषतः जून आणि जुलै ऑगस्ट महिन्यातील झालेल्या मुसळधार पावसाळ्यामुळे शेती उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा संकटांच्या काळात आता शासनाने मदतीचा हात दिला असून परभणी, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई दुसरा टप्पा मंजूर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून ही रक्कम लवकरच थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही जिल्ह्यातील किती मदत मिळणार आणि यादीत आपले नाव कसे तपासायचे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, त्याच्याने व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिल्ह्यातील सर्वाधिक मदत जून, जुलै आणि ऑगस्टमधल्या झालेल्या अतिवृष्टी प मुळे परभणी जिल्ह्यातील सर्वाधिक मदत मिळ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, संबंधित शेतकरी दोन लाख अडतीस हजार पाचशे तीस शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर रक्कम किती आहे शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. शासनाने एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडतीस हजार रुपये मंजूर केले आहे. शेतकरी मित्रांनो, उद्देश काय आहे शेतकरी मित्रांनो याचा? ही मदत शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि पुढील हंगामाची तयारी करण्यास उपयुक्त ठरेल. शेतकरी मित्रांनो, तील भरपाई सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान मंजूर करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, संबंधित शेतकरी तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर रक्कम सात कोटी पंचेचाळीस लाख अडतीस हजार रुपये मदत मंजूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, भरपाई शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातील संबंधित झालेल्या सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही मदत जाहीर करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, संबंधित शेतकरी एकशे बेचाळीस शेतकरी आहे. शेतकरी मित्रांनो, मंजूर रक्कम तीन लाख तेवीस हजार रुपयाची मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो मित्रांनो ई के वाय सी पूर्ण करा. मंजूर झालेली ही रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी यासाठी सर्वाधिक शेतकऱ्यांनाही आपली ई के वाय सी प्रक्रिया आणि आधार जोडलेले पूर्ण केलेले आहे याची खात्री करा. ज्या शेतकऱ्यांनाही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे त्यांनाच ही मदत तात्काळ आणि विना अडथळा येता परभणी, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मोठी दिलासादायक बातमी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजेच की ई के वाय सी करा आणि तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. अशा इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.